सावरकरांविरोधात बोलल्याने सर्वोच्च न्यायालयाने राहुल गांधींच्या जिभेला चटका दिला, अनिल बोंडे यांची टीका. स्वातंत्र्यवीर सावरकरांविरोधात अपमानास्पद वक्तव्य केल्याने सर्वोच्च न्यायालयाने राहुल गांधी यांचे कान टोचल्याची प्रतिक्रिया राज्यसभा खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांनी व्यक्त केली. डॉक्टर बोंडे म्हणाले, जेव्हा राहुल गांधी सावरकरांविषयी वाह्यात वक्तव्य करत होते तेव्हा मीच म्हटलं होतं की त्यांच्या आई सोनिया गांधी यांनी त्यांच्या जिभेला चटका द्यावा, पण त्यांनी ते काम केलं नाही. मात्र आनंदाची गोष्ट म्हणजे सर्वोच्च न्यायालयाने हे काम केलं आहे. ते पुढे काय म्हणतात ते पाहूया.
मी मागे वी स्वातंत्र्यवीर सावरकरांबद्दल राहुल गांधी जेव्हा वयातसारखं बोलले त्यावेळेला म्हटलं होतं की त्यांच्या आईनी सोनिया गांधींनी राहुल गांधीच्या जिभेला चटके द्यावे म्हणजे पोरगा असं बोलणार नाही. सोनियाजींनी ते काम केलं नाही, पण आनंदाची गोष्ट अशी आहे की सर्वोच्च न्यायालयाने ते काम केलं. सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं की स्वातंत्र्यवीर सावरकर कुठे, आपण कुठे, स्वातंत्र्यवीर सावरकरांवर बोलण्याची तुमची लेवल नाही, मराठीमध्ये म्हणतात लायकी नाही. कारण स्वातंत्र्यवीर सावरकरांनी चौदा वर्षपर्यंत त्या काळ कोठडीमध्ये घातले, हाल अपेष्टा सहन केल्या. स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी क्रांतिकारांचं, स्वातंत्र्यवीर सावरकरांसारख्यांचं मोठं योगदान होतं आणि म्हणून कोणत्याच देशभक्त स्वातंत्र्यवीराच्या विरोधात असं उथळपणे बोलू नये हे सर्वोच्च न्यायालयाने म्हणजे चांगल्या तऱ्हेनं कान टोचले आपण म्हणू शकतो. आणि मी तर असं म्हणेल की सर्वोच्च न्यायालयाने चटका दिला जो मला अपेक्षित होता. आणि म्हणून आता चटका बसल्यानंतर निश्चितपणे राहुल गांधी आणि त्यांचे चमचे, कारण राहुल गांधी बोला बोल बोलणं सुरू झाल्यानंतर नाना पटोले, हर्षवर्धन सपकाळ किंवा आपले यशोमती त्यांनाही तोंड फुटते, तेही बोलायला लागतात स्वातंत्र्यवीर सावरकरासारख्या मोठ्या व्यक्तीच्याबद्दल. या सगळ्यांना ती चपराक आहे, या सगळ्यांना ते चटके आहे, हे त्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे.
रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. पंधरा हजार रुपयेची खरेदी करा आणि फक्त दहा हजार रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या दहा घ्या एक फ्री, पॅन्ट शर्ट जोडी दहा घ्या एक फ्री. ऑफर फक्त एकतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.